व आमचे मित्र माऊली तात्या गडदे तर्फे आयोजित अजितदादा पवार साहेब, माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, माननीय नामदार श्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या विविध कार्यक्रमासाठी उपस्थित अधिष्ठाता धपाटे सर, बिराजदार सर, सर्व अजय भैया, सर्व उपस्थित सर्व डॉक्टर्स, सन्माननीय डॉक्टर्स व उपस्थित बंधू भगिनींनो, सर्वप्रथम माननीय नामदार अजितदादा पवार आणि माननीय नामदार धनंजय साहेब मुंडे साहेब यांच्या प्रकट दिनाच्या मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. दुसरं म्हणजे तात्याविषयी हा जो कॅम्प झाला, हा कॅम्प तात्यांचा नेहमी आग्रह असतो. कोणतेही डॉक्टर भेटले, कुठेही काही संपर्क आला, कोणतेही डॉक्टर भेटले, ते बोधेगावचं नाव काढणार, साहेब माझ्या बोधेगावमध्ये एवढे माणसं आहेत, या या फलाण्या माणसाला हा आजार आहे, याला काय आपल्याला करता येईल. म्हणजे त्यांच्या म्हणजे 24 तास डोक्यामध्ये तोच विचार, या माणसाला हे झालं, याला काय मदत करता येईल, किंवा पॉलिटिकल किंवा त्यांच्या जी दुसऱ्या काही त्यांच्या सोयी सुविधा ज्या आहेत त्यासाठी काय करता येईल, डोक्यामध्ये तोच विचार असतो. कधी कधी आले तर म्हणजे तात्यांचं आपल्या ग्रामस्थांना मोठेपण किती आहे हे जर मला सांगायचं म्हणालो तर तात्या आले, आम्ही असं बाहेर निरोप करतो की तात्या आले, तात्या आले की आम्ही उपडी थांबवतो, तात्यामध्ये या, काय काम आहे, तात्यांना माहीत आहे, तात्या जास्त वेळ घेत नाही, साहेब असा असा पेशंट आहे माझा, एवढं एवढं तुम्ही बघून घ्या, मी जातो. आम्ही त्यांना परत आवर्जून फोन करून सांगतो. म्हणजे तात्या लातूरचंच म्हणून नाही, अहमदनगरला जावा, पुण्याला जावा, मुंबईला जावा, तात्याचं खूप नाव मोठं आहे. ते नाव मोठं कशामुळं आहे? ते तुमच्यामुळं आहे. तुम्ही तात्यांना दिलेली साथ ही तात्यांची शिदोरी आहे आणि तुमच्या जीवावरतीच तात्यांचं नाव जे एवढं मोठं झालेलं आहे, भविष्यातही आपली तात्यांना साथ राहणार आहे. तात्यांच्या हातून आज आपण जे काही विविध प्रोग्राम केलेत, आपण शालेय साहित्य वाटप, वृक्षारोपण कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा, शेतीविषयक चर्चा, बक्षीस वितरण, खूप असा भव्य दिव्य कार्यक्रम तात्या आपण पूर्ण ऑर्गनाईज केलेला आहे. त्याबद्दल तुमच्या म्हणजे तुम्हाला बघितलं की आम्हाला वाटतं की तुमच्यातली ऊर्जा जी आहे ती या माणसाला ऊर्जा कुठून येते की सकाळी इथं तर दुपारी पुण्याला, संध्याकाळी पुन्हा परळीला, म्हणजे मला कळतच नाही की या माणसाला कुठून ऊर्जा येते. पण आज सगळे बघून कळालं की ऊर्जा जी आहे, ऊर्जा स्तोत्र जे आहे ते आपण सर्व ग्रामस्थ बोधेगाव आणि या पंचक्रोशीतले पूर्ण माणसांकडनं, एक चिमाची वाडी आहे, काळीची वाडी आहे, जे बरेच पंचक्रोशीमध्ये एवढं नाव आहे तात्यांचं की मला निश्चित खात्री आहे की तात्यांच्या मार्फत आपण अशीच भविष्यामध्ये लोकांची सेवा करावी. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला बोलवलं आणि आम्ही ठरवलं, तात्यांचं माझं 4 वर्षापासून चाललं होतं की बोधेगाव तुम्हाला यायचं आहे, बोधेगावला यायचं आहे, पण आज वेळ आली. आज मी तात्यांना कालच फोन करून सांगितलं की काही झालं तर मी येणार, किती वेळ लागो काही लागो, आज येणार, पूर्ण वेळ देणार आणि आपला बघा कार्यक्रम आपण यशस्वी करू म्हणून आपण. तर पुनश्च एकदा तात्या आपलं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. इथं आम्हाला बोलवलं, आम्हाला सत्कार, आमचा सत्कार केला, सेवा करण्याची संधी दिली. आणि आज बिराजदार सरांनी सांगितल्याप्रमाणे आज या कार्यक्रमामध्ये, आज या आरोग्य शिबिरामध्ये सर्वांची तपासणी होणार आहे आणि त्यावर पुढचा उपचार जे आहे, म्हणजे छोटी बिमारी जी छोटी आहे ती आत्ताच आपण इथं जर म्हणजे prevention is better than cure, म्हणजे प्रतिबंध हाच जास्त महत्त्वाचा आहे आपल्याला ट्रीटमेंट घेण्यापेक्षा. तर पूर्ण टीम डॉक्टरांची इथं आलेली आहे, ते प्रत्येकासाठी आपल्याला सल्ला देतील, गोळ्या देतील आणि असंच भविष्यामध्ये सुद्धा आपल्याकडनं असंच सेवा घडू, असेच कार्यक्रम घेऊ आणि आम्हाला परत बोलवा. खूप आनंद झाला आज इथे बघून, तुमचा परिसर बघून खूप खूप आनंद वाटला. आणि तात्या तुमचं खरंच कार्य खूप मोठं आहे आणि आज काळ इथे येऊन की तुमचं कार्य किती मोठं आहे ते. धन्यवाद, thank you so much.
धन्यवाद सर. आपण अगदी कमी वेळामध्ये या ठिकाणी.